ए, हट हट हट.
राम राम बे, आम्ही आत्ता निघाला बाहेर जरा, लयच कटाळ आले, वैताग आले. रोज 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 घासून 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 तुम्ही.
मम्मी.
हो का?
कॉल चढ.
तुला हाय कर.
हाय.
हाय कर.
हाय.
आता जरा मस्तपैकी फिरून येतो, मग तुम्हाला दाखवतो कुठं कुठं चाललं. आज टपरी बंद आहे.
आज कोणी बी येत नाही.
हां, कोण बी येऊ नका. आत्ता आम्ही चालला बोगद्यातून, काचा बंद कर. कामशेतचा बोगदा आहे, कामशेत दिसला का बोगदा? निघाला बोगद्यातून बाहेर. कसा डोंगर हिरवगार, अजून पाऊस पडा नाही, नाहीतर मस्त हिरवगार डोंगर निघते. कसलं खतरनाक. अजून एक बोगदा पुढे. मोठा बोगदा. आता हे जरा मोठा बोगदा दिसला नाही. लाईटी बिटी कसल्या खतरा लावली मध्ये ना, पार चमके चमके लाईटी लावले. चो खवळ्या बाबा, आता सध्या अंगात भूतीन शिरले काय? ओ बाबू बाबू, बस बस, राहू दे. भूताची मावशी दिसलायस पक्की. हे बघ इकडं बोगदा बिगदा बघ कसले दिसला हो बाहेर गाड्या बघ. आता कस मस्त वाटायला बाबा. बघ ढग बिग आल्या ते असं काय तर बघावं. उठलं का सुटलं मोबाईल मध्ये. आम्ही आलो जेवायला, नाश्ता करायला. काय करायचं सांग, का का खाणार आहेस तू?
इडली.
शिळे उकडलेले तुकडे खा इडली खाण्यापेक्षा. भाकरीचे. हा, भाकरीचे शिळे तुकडे खातेस उकडलेले?
तुम्ही खावा बाजरीचे शेव तुकडे.
चपातीचे खा शिळे तुकडे.
तुम्ही खावा चपातीचे शेव तुकडे.
मग काय इडली का फिरली? ओ, एक शिळे तुकडे द्या उकडलेले. आहेत का?
शिळे उकडल्या तुकडे आहेत. तर हे आहे खंडाळा घाट. बोललं कसं काय झालं इथं? पाणी पडते वरून डोंगरात. हा. चला खंडाळा घाट. तर आम्ही आलो अलिबागला, आता मस्तपैकी चाललो. बघतो तर जरा कुठं कुठं काय काय आहे तिच्या बघायला. आज पहिली वेळच अलिबागला आला. ए ये. तर बघू काय काय आहे अलिबाग म्हणजे नेमकं काय आहे दाखवतो. अलिबाग, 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 अलिबाग. सगळे म्हणतात अलिबाग, अलिबाग. शेवटी आम्ही का अलिबाग होणार आहोत का म्हणतो ते. मी आधी अलिबागला चाललो. ये. ओ, चप्पल घेतले का त्याने? मावशी, चप्पल घेतले का त्याने? पैसे दिले? बीच. ए, थांबा. ए, ओ, ये आली, ये आली. ए, वरलूक तिला तिकडे मी इकडं. ए, वळू नको तिला बाहेर.
काय तर केलं.
हा, थोडं मीठ गेलं.
बघतो जरा मध्ये मध्ये जातो. ए, इकडे या काय, धर का बघ तिला.
अरे, खिशात टाका ना एवढं चेनचा, चेनचा होता. ही? चेन उडा. माशी उडा.
ए, ही दांडगी लाट आहे, तिला धर.
अहो, दे ही.
ए, नको का, पुढं पुढं नको. ए, पुढं नको, इथं थांबा.
माझ्या नाकाला लागलं तुमच्या.
ए, बस बस, दांडगी लाट येईल रे.
सोडा तुम्ही.
ए, ती दांडगी आली लाट.
आता मोठी लहर आली. अगो बया. पोलीस आले.
लाटा मोठ्या चालू झाल्या.
अलीकडे, अलीकडे या म्हणते.
हा, लाट्या लय दांडगा चालू झाल्यात. पोलीस ओरडून गेले. पोलीस ओरडून गेले. बघा इकडे, इकडे बघा. आली, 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 आली.
फटाफट फटाफट ए, चला एक राईट बिलार.
नाही, एक मिनिट. आली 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 बा, आली बा. नाही.